दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. नाशिक येथे शिवसेना जिल्हा प्रमुखांची रिलायन्स कंपनीसोबत बैठक संपन्न. दिंडोरी तालुक्यातील अकराडे औद्योगिकी क्षेत्रात रिलायन्स नामांकित कंपनी आहे. या कंपनीमध्ये 80% रोजंदारी ही स्थानिक नागरिकांना मिळाली पाहिजे. या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे व स्थानिक लोकप्रतिनिधी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना पत्राद्वारे केली होती. यावेळी मंत्री सामंत यांनी याची दखल घेत औद्योगिक नाशिक प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांना आदेशित करून बैठक बोलावली. यावेळी जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांनी सांगितले की दिंडोरी तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण युवक व युवतींना पहिले प्राधान्य दिले पाहिजे. स्थानिकांनी त्यांच्या जमीन, जागा व पाणी दिले आहे, याचा विचार करून प्रथम स्थानिकांना नोकरीमध्ये प्राधान्य दिले पाहिजे असे सांगितले. माजी आमदार रामदास चारोस्कर यांनी सांगितले की भरती करताना तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधींना व पदाधिकाऱ्यांना विचारात घेतले पाहिजे, त्यांच्याशी संवाद ठेवला पाहिजे, त्याची दखल कंपनीच्या प्रशासनाने घ्यावी असे सांगितले. औद्योगिक प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी याबाबत दखल घेऊन रिलायन्स कंपनीचे HR Harade यांना सूचना करून स्थानिक नागरिकांना प्राधान्य देऊन स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, पत्रकार यांना विश्वासात घेऊन काम करावे असे सांगितले. बैठकीला तालुका प्रमुख अमोल कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती योगेश बर्डे, संचालक दत्तू भेरे, पांडुरंग गडकरी, शिवसेना विधानसभा प्रमुख अतुल वाघ, राष्ट्रवादीचे युवा जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत थेटे, सागर उदार, गोविंद इचाड, एकनाथ आव्हाड, गोकुळ चौधरी, संदीप चौधरी, सोमनाथ वतार, विश्वास गुंजाळ, अर्जुन फलाने, श्रावण पांडव, संकेत सूर्यवंशी, वैभव गायकवाड, हिरामण गांगुर्डे, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांच्यासह तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.